नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नशिबाची साथ मिळत नाही, गुरुवारच्या पूजेत पाच गोष्टींचा करा समावेश. चला तर मग पाहूया अशा कोणत्या पाच गोष्टी आहेत. सनातन धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतो. गुरुवार हा भगवान श्री विष्णूला समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि बृहस्पती देव यांची पूजा केल्याने भक्तांचे सर्व संकट दूर होतात. श्रीहरींना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुवारच्या पूजेमध्ये या पाच गोष्टींचा समावेश करा. गुरुवारी भगवान विष्णूंसोबत लक्ष्मीची पूजा करण्याचीही परंपरा आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची यथायोग्य पूजा केल्याने घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही आणि व्यक्तीचा मान सन्मान वाढतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी आजच्या पूजेत या गोष्टीचा समावेश करा. चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. अशा स्थितीत गुरुवारी पूजेच्या वेळी श्रीहरीला तुळशीची पाने गुरुवारी पूजेच्या वेळी श्रीहरीला तुळशीची पाने अर्पण केल्याने तो लवकर ते लवकर प्रसन्न होतात. तसेच शक्य असल्यास भगवान विष्णूंची पूजा करताना तुळशीची माळ घालावी. तुळशी ही भगवान विष्णूंचे तुळशी ही भगवान विष्णूंचे रूप असलेल्या शालिग्रामची पत्नी भगवान विष्णूचे रूप असलेल्या शालिग्रामची पत्नी आहे आणि तुळशी भगवान विष्णूला खूप खूप प्रिय आहे. भगवान विष्णूला पितांबर असेही म्हणतात. त्याला पिवळा रंग खूप त्यांना पिवळा रंग खूप आवडतो. म्हणूनच गुरुवारी पूजेच्या वेळी पिवळ्या रंगाचे कपडे घालावे असे सांगितले जाते. तसेच भगवान विष्णूंना पितांबर अवश्य अर्पण करा. यामुळे जगाचा स्वामी प्रसन्न होतो आणि भक्ताचे सर्व मनोकामना पूर्ण होतात. भक्तांचे सर्व मनोकामना पूर्ण करतात. गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करताना नारळ खाणे शुभ मानले जाते. त्यामुळे पूजेदरम्यान त्यांना नारळ अर्पण करावा. आम्ही तुम्हाला सांगतो की नारळ त्यांच्या आवडत्या गोष्टीपैकी एक आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं, नशिबाची साथ मिळत नाही तर गुरुवारच्या पूजेत पाच गोष्टींचा समावेश करा. मिळेल लक्ष्मी माता व श्री विष्णूंचा आशीर्वाद. तुम्हाला जर आशीर्वाद पाहिजे असेल तर या गोष्टी नक्की करा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.